नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
धक्कादायक घटना. दौंड तालुक्यातील वरवंड येथे तरुणाचा निघृण खून. दौंड तालुक्यातील वरवंड येथे एका व्यक्तीचा निघृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असावी असा पोलिसांकडून प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. खुनाची ही घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली असून शैलेंद्र कुमार विमल वय तेहत्तीस वर्षे, सध्या राहणार वरवंड, मूळगाव उत्तर प्रदेश, व्यवसाय भंगार गोळा करणे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शैलेंद्र विमल हा सध्या वरवंड येथे वास्तव्यास होता. तो मूळचा उत्तर प्रदेश येथील आहे. वरंड येथील एका शेतामध्ये त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा निघृण खून करण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. शैलेश कुमार हा वरवंड परिसरात अनेक वर्षापासून भंगार गोळा करण्याचा व्यवसाय करत होता. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास करीत आहेत. आमचे प्रतिनिधी नितीन करडे यांनी दौंड उपविभागीय अधिकारी बापूराव दडस यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आमची टीम काम करत असून लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात असेल. तसेच या प्रकरणासाठी आमच्या तीन टीम रवाना झालेल्या आहेत. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.